गेल्या अनेक दिवसापासून तालुक्यातील शहा येथील गट नंबर दोनशे एक्क्याण्णव मधील लिटिल फ्लावर इंग्लिश मिडीयम स्कूलच्या अकरा वर्ग खोल्यांची नोंद काही राजकीय दबावापोटी ग्रामविकास अधिकारी शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक नोंद करत नाही, उडवाउडवीचे उत्तरे देतात. म्हणून लिटिल फ्लावर इंग्लिश मिडीयम स्कूलच्या अकरा वर्ग खोल्यांची नोंद ग्रामपंचायत शहा रेकॉर्ड ऑफ राईटला घेऊन नोंदीचा उतारा ताबडतोब देण्यात यावा. जवळपास आठ ते दहा वर्षापासून ग्रामविकास अधिकारी हे शहा ग्रामपंचायत येथे कार्यरत आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे तीन वर्षांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची बदली होते. तसेच शहा ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांची बदली करून नवीन ग्रामविकास अधिकारी नेमण्यात यावा या मागणीसाठी बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी सिन्नर तहसील कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. याबाबत दोन जुलै रोजी अर्ज करूनही त्याबाबत कुठलीही नोंद झाली नसून या नोंदीमुळे ग्रामपंचायतीचा कर वाढणार असून देखील नोंद होत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे तात्काळ या मागणीची दखल घेऊन नोंदणी करण्यात यावी असे निवेदन यावेळी आंदोलनकर्ते विजय रामनाथ गोडेराव, नवनाथ वाघ, प्रकाश शिंदे, किसन सोनवणे, मौलाना अफजल, उत्तम मोकळ, शामराव मस्के, उत्तम सेंदर आदींसह सर्व शहा कारवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
जय संविधान. मी विजय रामनाथ घोडेराव, राहणार शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. काल काल मी एक मुला मुलाखत दिली होती आणि त्यानुसार आजच्या दिवशी आपण इथे आंदोलनाला बसलेलो आहोत. विषय साधा आणि सोपा आहे. फक्त आपल्या गावामध्ये मी एक लिटिल फ्लावर नावाची स्कूल सुरू सुरू केलेली आहे. गेल्या चार महिन्यापासून त्याची त्या वर्गखोल्यांची नोंद करण्यासाठी मी ग्रामपंचायत शहा इथे अर्ज दिलेला होता आणि त्याची नोंद करण्याची प्रतीक्षेत होतो, परंतु ग्रामसेविका मॅडम आणि तिथले पदाधिकारी यांनी नियमित उडवडवीची उत्तरे देऊन माझं ते काम अजूनपर्यंत केले नाही. त्यांनी मागितलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता त्यांना दिली, तरी त्यांनी ते अजून केले नाही. शेवटी नाईलाजच खात आम आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं आणि हे आंदोलनाचं पाऊल उचलावं लागलं. आमची मागणी एकदम स्पष्ट आहे. जी जागा मी घेतलेली आहे त्या जागेचा मालक मी आहे. माझ्याकडे उतारा आहे, अर्जासोबत मी उताराही जो जोडलेला आहे. अगोदरच्या मालकाच्या तिथे खोल्यांची नोंद ग्रामपंचायतमध्ये ती दिसते. ची नोंद वर्ग स्कूलच्या नावाने आपल्याला फक्त ट्रान्सफर करून आपल्या नावाने करायची आहे. त्यासाठी मी शाळेचे मान्यतेचे सर्व पेपर यांना जमा केलेले आहेत, तरी यांनी अजून दिलेला नाही. कृपया यामध्ये गटविकास अधिकारी साहेबांनी साहेबांनी त्यावर आणि आपलं लक्ष देऊन आम्हाला त्यावरती न्याय द्यावा हीच थोडीशी विनंती आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करावे.
आज सिन्नर पंचायत समिती जिल्हा नाशिक, तर या पंचायत समितीसमोर एका दलित व्यक्तीला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे आणि आंदोलन करण्याची सुद्धा गरज नसताना जाणीवपूर्वक कशा प्रकारे एका दलित व्यक्तीला अन्याय होतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे शहा येथील ग्रामपंचायत शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर बघा, ही जी जागा आहे विजय रामनाथ घोडेराव यांच्या नावाचा स्पष्टपणे उतारा या ठिकाणी आहे. गट नंबर दोनशे एक्क्याण्णव हा उतारा या ठिकाणी आहे आणि उतार्यावर स्पष्ट नाव आहे विजय रामनाथ घोडेराव. या जागेचे मालक स्वतः हे विजय रामनाथ घोडेराव हे या ठिकाणी बसलेले आहे आणि यांनी आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून पूर्ण महाराष्ट्र काम करतो आणि यांनी आम्हाला ही अशा प्रकारचा अन्याय माझ्यावर झालेला आहे तर मला न्याय मिळावा यासाठी यांनी आमची प्रत्यक्ष भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष विचारलं की ही जागा तुम्ही खरेदी केली का, तर त्यांनी सांगितलं ही जागा आम्ही खरेदी केलेली आहे. म्हणलं उतारा आहे का, म्हणजे उतारा पण आहे. तर रेकॉर्ड ऑफ राईट तलाठी ऑफिसला आणि रजिस्टर कार्यालयामध्ये रीतसर खरेदी झालेली आहे आणि त्यांचं नाव पण लागलेलं आहे. मला या पंचायत समिती गटविकास अधिकारी ग्रामसेवक यांना विचारायचं आहे की ग्रामपंचायत ही रेकॉर्डला फक्त नोंद कशासाठी केली जाते की कर आकारणी केली जाते, ती कुठल्याही प्रकारची मालकी हक्काची नोंद नसती. आणि जी रेकॉर्ड ऑफ राईटला तला तलाठी आणि र रजिस्टर कार्यालयाला असती ती मालिक मालिक स्वरूपाची नोंद असती. तर अशा प्रकारची यांची नोंद पण या ठिकाणी आहे, यांच्या नावाचा उतारा पण आहे आणि यासाठी त्यांनी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीसला अर्ज दिला होता आणि अर्ज दिल्यानंतर त्यांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीमध्ये गेले, गेल्यानंतर त्यांनी अनेक वेळा विचारणा केली, त्यांना वेळोवेळी कागदपत्राची मागणी केली. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं सर्वात मोठं संविधान आपल्याला दिलेलं आहे न्याय हक्कासाठी लढण्याचं. विचार करा, एका दलित व्यक्तीने शाळा सुरू केली, त्या ठिकाणी अनेक गोरगरिबांचे विद्यार्थी शिकणारे, देशात मोठमोठ्या ठिकाणी पदावर काम करणारे, देशाची सेवा करणारे, जर अशा प्रकारचं चुकीचं कार्य जर कुणी अधिकारी करत असेल तर त्याच्यावर पहिल पहिल्यांदा बडतर्फीची कारवाई होणं गरजेचं आहे का, जेणेकरून कुणा कुणावर अन्याय झाला नाही पाहिजेत, हा यामागचा उद्देश आहे. म्हणून मी सामाजिक कार्यकर्ते किसनराव सोनवणे या ठिकाणी खास आंदोलना ठिकाणी आलेलो आहे आणि मी मान्य गट विकास अधिकाऱ्यांना माझं या ठिकाणी मान्य सी ओ साहेबांना आणि मान्य एस पी साहेबांना अशा प्रकारचं बेकायदेशीर कृत्य करणारे जो काय अधिकारी असेल त्याच्यावर पहिल्यांदा कारवाई करणं गरजेचं आहे.